साई, मला स्प्राईट दे ना.
नाही.
नाही?
ना.
भामटाच आहे तू, नको देऊ. मी दुकानात जाईल आणि घेऊन येईल. मिस्त्री, आता हे POP कधी होईल?
उद्या फायनल होईल.
होईल ना पण?
हो, 100%.
झालं पाहिजे बरं का, लय आता गुराळ झालंय घरामध्ये. हां शीतल
काय हो?
कुठे गेली?
काय म्हणताय?
माऊली कुठे?
माऊली ते आहे ना इकडे बसले.
बसले? काय रे, ते कपडे काला घातले तुम्ही?
काय नाही.
आता काढून ठेवायचे ना ते कपडे.
पप्पा ऐका ना, तेव्हा थारची घ्यावी द्या ना.
हा काय? थारची चावी कशाला?
हिला हिला करमून राहिलं, हिला फिरायला घेऊन जातो.
फिरायला?
अय फिरायला कुठं?
नाशिक.
नाशिकला घेऊन जातो?
हा.
का ग सुनबाई, तुला घरात करमाना का इथं?
नाही.
का बरं?
एवढी भारी घर आहे ना.
टाटा आलाय.
कटाळा आला. हे घरामध्ये ना POPचं काम चालू आहे ना, बहुतेक पसारा झालाय घरामध्ये ना, त्याच्यामुळे तिला
तिला काय तर खाऊ आणतो.
हा
कटाळा आला असेल. थारची चावी दे बरं काढून त्याला.
देऊच का?
माऊली व्यवस्थित गाडी चालव बरं का पण.
हा. हा.
हा, एक तर नाशिकमध्ये लय गर्दी राहती.
हा, धर थारची चावी.
ती नाही, ती नाही, ती ती मोटरसायकलची आहे.
मग
ठीक आहे, ठीक आहे.
हे इकडे आहे थारची चावी. तर व्यवस्थित चालव गाडी बरं का, लय जोरात चालू नको.
मला नाशिकला पाणीपुरी खाऊ घाला. हा नक्की जा.
ए भो, नक्की नुसतं बोलू नको, तिला खाऊ घाल बरं का. तिला पाणीपुरी लईच आवडती वाटतं.
हा.
बसा, बस बस बस. नवरी बसली का नाही तिकडून?
बसली ना.
बस,
बसतो.
व्यवस्थित दरवाजा लाव बरं का.
हा हा.
हा, ए पोलीस का बरं आले आपल्या इथं?
साहेब इकडंच राहते बरं का, यांच्याच पोरांनी ना मी भाची पळावली.
काय माहिती.
कुठं आहे ते दोघं?
काय माहिती कुठे लपून ठेवले त्यांनी.
हो, काय झालं?
ते तुमचं माऊली बाय भाचीला घेऊन आलाय.
हा, तुम्हाला कोणी सांगितलं?
कोणी सांगितलं? माझ्या देखत गेले निघून, मी आता पोलिसाला घेऊन आलोय.
यो बाबो, तरी तुला मी म्हणलो होतो हा माऊली त्या पोरीला घेऊन आलाय, पण काहीतरी राडा होईलच.
कुठे
कुठं आहे ते तो? कुठं आहे ते दोघं जण?
ते आता फिरायला चालेल साहेब.
गाडीत आहे का?
हा,
असं कसं काय फिरायला चालले?
थांब,
लग्न नाही काय नाही.
अहो लग्न केलंय ते ना महादेवाच्या मंदिरात.
अहो, मंदिरात कोणाला विचारून लग्न केलं त्यांनी?
अहो
म्हणजे
उतरा खाली, उतरा.
माऊली खाली आहे,
काय
इकडे खाली. ए सुनबाई खाली आहे.
ऐ,
वा.
इकडून ये का इकडे लवकर
ओ तिला मारू नका, ओ तिला मारू नका,
इकडे.
मारू नका,
ओ मारू नका, ओ मारू नका,
कोणाला विचारून आली तू?
मारू नका, मारू नका, जाऊ द्या, झालं ते
हा,
मारू नका.
झालं, सांभाळून घ्या.
मी काय म्हणतो, तुमचं काय म्हणणं आहे?
काय म्हणणं आहे म्हणजे मी पोर घ्यायला आलोय म्हण, काय म्हणणं आहे?
मी काय म्हणतो, पोर नेऊ नका, आता लग्न झालंय.
लग्न अहो कोणा देखत लग्न केलं?
अहो त्यांनी महादेवाच्या मंदिरात लग्न केलंय.
कोण होतं? तुम्ही होते का?
अहो ते दोघं होते आणि ब्राह्मण काका होते.
अहो मग काय आहे, कोणला आई बापाला किंवा मला मामाला विचारायला नको, आई बाप तर नाहीच आहे तिला, मामाला विचारायला नको का?
अहो ऐका ना, मी काय म्हणतो, अहो मी तुम्हाला काही देतो पैसे पाहिजे तर चहा पाण्याला, पण नका ना त्याला नेऊ नका ना जेलमध्ये.
हा, बोला. तिच्या मामाशी बोलून घ्या तुम्ही.
ओ मामा ऐका ना, मी काय म्हणतो, तुम्हाला आहे ना पाहिजे तर ना काही रक्कम देतो तुम्हाला.
काय
तुमची पोर आहे ना आमच्या फुलात राहील, तुम्ही काहीच काळजी करू नका.
अहो रक्कमीचं काय करू, पोर जेवढी एकच वाणी त्यांची भाची आहे ना.
अहो मग तिचे आईबाप कुठे?
आई बाप नाही तिला, लहानपणापासून मीच सांभाळलंय.
मग तुम्हाला सांभाळायला किती खर्च आलाय?
अहो, खर्च मला तर माझं मस्त 10, 5, 10-20 लाख रुपये लागले त्याला.
हो, एवढे पैसे नाही आमच्या पण मग तुम्हाला थोडे पैसे आज देतो, बाकीचे तुम्हाला उद्या संध्याकाळपर्यंत देतो ना पैसे.
तिचं शिक्षण केलं. बरं, किती द्या त्या?
आता घरामध्ये जे असेल ते दिलं आता माई बायको.
जे असेल ते नाही, मोकळं सांगा किती द्या त्या तर, नाही तर मग काय लगेच पोलीस स्टेशनला नाही आता.
मग
50,000 रुपये या.
काय 50,000 का ते काय गाय म्हैस का 50,000?
50 एक हजार ना? बरं, लाख रुपये दे, लाख रुपये.
नाही नाही नाही, लाख नाही, तुम्ही कमीत
हा.
मग आता
कमी ना 3 लाख रुपये आता द्या आणि बाकीचे 2 लाख नंतर द्या, म्हणजे 5 लाख करून द्या पुरी.
हा. बरं वय, पैसे घेऊन ये वय. जा तुम्ही बी जा, तिच्या संग जा.
हा बा साहेब तुम्ही.
माऊली, अरे तू असं पळून तिला आणलं, लग्न केलंय, पाहिलं ना ते तिचे मामा डायरेक्ट पोलीस घेऊन आले.
नाही, मी पाणी. पप्पा, मला खूप वर्षाचं प्रेम आहे हिच्यावर.
तुझं आहे ना?
हा.
त्याला सोडणार नाही ना तू कधी बाई. असंच थांबा. पाहिलं ना तुझे मामा डायरेक्ट इथं आले पोलीस घेऊन, पटत का त्याला?
त्या पोराचं वय बसत नाही, माहिती आहे का तुम्हाला? त्याच्या मामाने मॅनेज केलंय म्हणूनच 7 वर्ष जेल झाले असत्या पोराला.
अहो साहेब, कसे जाऊन द्या, सोडून द्या. एक तर पोरी भेटते नाही, काय सांगू तुम्हाला. दिले ना?
मी काय म्हणतो, माझ्या भाचीला जर त्रास झाला तर 3 लाखाचे 30 लाख वसूल करी ना.
हा. हा. हो.
हा, त्याच मग परत म्हणशील सांगितलं नाही.
हो, आपलं काय?
हा, चला तुम्ही चला ना पुढे द्या तुम्ही.
शाळेला माऊली, हा तर लईच मोठा तमाशा झाला रे.
तू तर वाढवाच करून ठेवला बाबा.
चला घरात, काय कुठं जायचं नाही फिरायला.